आणि शिंदे गटाला 22 जागा हव्या आहेत, तर दुसरीकडे संभाजीनगरच्या जागेवरून महायुतीत वादाची ठिणगी पडू शकते. आज अमित शहांची संभाजीनगरमध्ये सभा आहे. या सभेआधी शहा यांनी संभाजीनगर लोकसभा आणि जालना लोकसभेचा आढावा घेतला.
मोदी साहेबांची सुरू होईल त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा असेल आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांना तो मत देणारा असेल.
अमित शहा, रावसाहेब दानवे, संभाजीनगरचे पालकमंत्री आणि शिवसेनेचे नेते संदीपान भुमरे या तिघांमध्ये जवळपास 25 मिनिटं बैठक झाली. भुमरे यांनी अमित शहा यांची भेट घेतली. बैठकीनंतर ही जागा शिवसेनेलाच मिळणार असा विश्वास भुमरे यांनी व्यक्त केला.
कुठल्याही परिस्थितीमध्ये थर्ड टर्म ज्यावेळेस प्रधानमंत्री मोदी साहेबांची सुरू होईल त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा असेल आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांना कुठल्याही परिस्थितीमध्ये थर्ड टर्म ज्यावेळेस प्रधानमंत्री मोदी साहेबांची सुरू होईल त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचा असेल आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांना तो मत देणारा असेल.
तर संभाजीनगरचा खासदार हा महायुतीचाच असेल असं भागवत कराड यांनी म्हटलं.
ही जागा शिवसेनेची आहे, ही जागा शिवसेनाच लढणार. मी आज बी सांगतो, उद्या बी सांगतो, ही जागा शिवसेनेची आहे, शिवसेना लढणार आणि महायुती म्हणून इथला खासदार निवडून येणार.